लालची उंदीर. एकदा एक ऋषी आपल्या कुटीमध्ये बसले होते. अचानक त्यांना एक आवाज ऐकू आला. ऋषी लगेच उठून बाहेर आले आणि पाहिले तर एक उंदीर ओरडत होता. ऋषींनी त्याला विचारले, काय झाले, का ओरडतोयस? उंदीर म्हणाला, एक कावळा त्याच्या चोचीत मला घेऊन चालला होता आणि ज्यावेळी तो कावळा काव काव करू लागला त्यावेळी मी त्याच्या चोचीतून निसटून खाली पडलो. देवाचे उपकार म्हणावे लागतील की माझा जीव वाचला. ऋषींना त्याच्यावर दया आली. त्यांच्या मनात विचार आला की याला मी जर मांजर बनवले तर याला कोणत्याही पक्षापासून धोका राहणार नाही. ऋषींनी मंत्र म्हणून त्याला मांजर केले. उंदीर खूप खुश झाला. ऋषी म्हणाले, आता तू जा, तुला कोणालाही घाबरायची गरज नाही. आता तो ऋषींबरोबर राहू लागला. एक दिवशी अचानक ऋषींच्या कुटीमध्ये एक कुत्रे आले. त्याची नजर त्या मांजरावर पडली. कुत्र्याने लगेचच मांजरावर झेप मारली. मांजर ओरडू लागले. ऋषींना वाचवा वाचवा म्हणू लागले. त्यांनी पाहिले की कुत्रे मांजराला मारत आहे. त्यांनी लगेच मंत्र म्हणून मांजराला कुत्रे बनवले. ते कुत्रे बनून खूप खुश झाले. उंदरापासून मांजर आणि मांजरापासून कुत्रे बनून त्याचे नशीबच चमकले. हळूहळू त्याच्या मनात लालच आले. त्याने विचार केला की मी सिंह का नाही, मी सिंहच बनतो, जेणेकरून सर्व लोक मला घाबरतील आणि मला कोणाची भीती पण राहणार नाही. तो ऋषींजवळ गेला व म्हणाला, गुरुजी, मला तुम्ही सिंह बनवा. लोक मला मारून हाकलून देतात. मी कोणाला काही इजा करणार नाही. ऋषी होते दयाळू. मंत्र म्हणाले व कुत्र्याला सिंह केले. आता तो सिंह बनून स्वतःला खूप नशीबवान समजू लागला आणि लोक त्याला घाबरू लागले. एक दिवस त्याच्या मनात विचार आला, आपण या ऋषींनाच मारून टाकू, म्हणजे कोणीच हे जाणू शकणार नाही की मी आधी उंदीर होतो, नंतर मांजर आणि त्यानंतर कुत्रे व आता सिंह बनलो आहे. त्यानंतर तो रोज योग्य संधीची वाट पाहू लागला. एक दिवस त्याने पाहिले की ऋषी पूजामध्ये ध्यानस्थ बसले होते. त्याने लगेच त्यांच्यावर आक्रमण केले. ऋषींना हे समजले की हा उंदीरच आहे. त्यांनी लगेच मंत्र म्हणाले व पुन्हा त्या सिंहाला उंदीर बनवले. ऋषींनी त्याला त्याच्या या वागण्यावरून घरातून हकलून लावले, ज्यामुळे त्याचा जीव पुन्हा धोक्यात आला. तात्पर्य, आपण कधीही लोभी नसावे. लोभ आपल्याला आंधळे करतो. जे आपल्याजवळ आहे त्यात समाधानाने राहावे.